Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क शहाण्णव सत्तावन्न तेवीस शून्य शून्य तेवीस. संगमनेर शहरातील जाणता राजा मैदानाजवळ हातात कोयता घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या तिघा आरोपींविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला गेलाय. पोलीस निरीक्षक समीर बारवकर, उपनिरीक्षक श्रीकांत सावंत आणि गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी सापळा लावून हे आरोपी गजाआड केलेत. गजबजलेल्या जाणता राजा मैदान परिसरामध्ये काही युवक हातात कोयता घेऊन नागरिकांमध्ये दहशत निर्माण करत असल्याची माहिती शहर पोलिसांना मिळाली. त्यानंतर शहर पोलिसांनी या ठिकाणी जाऊन यातील आरोपी समीर ज्ञानेश्वर सोनवणे राहणार वेल्हाळे, सुदर्शन संजय नवले राहणार मालदाड आणि यश दत्तू सोनवणे राहणार वेल्हाळे या तिघा आरोपींविरोधात गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे. पोलीस कर्मचारी रामकिसन मुखरे यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल केला गेला. या आरोपींकडून लोखंडी पात्याचा कोयता जप्त केला गेलाय. संगमनेर शहरामध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढताना दिसतेय. त्यामुळे शहर पोलिसांचा गुन्हेगारांवर वचक राहणं महत्त्वपूर्ण आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.